आणि आपली एमडी कशी आहे सांगा ना पैसे आम्हाला, एकदम कचकिलाला कचका. जेव्हा व्ही व्ही ए activate होते ना, तुमची गाडी डायरेक्ट अशा हवेवरती झुक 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 सुपर सुपर. एकदा व्ही व्ही ए activate झाला ना, च्या मायची कटकट, मोंगा स्टील गाडी होते, मोंगा स्टील. जेव्हा आर पी एम तुमचं सात हजाराच्या वरती जाईल, कचाकच कचाकच तुम्ही गेअर उचलत जासाल, एकदम सुपर वाटत आहे ती फिलिंग एकदम. म्हणजे तुम्हाला असं वाटेल आपण डायरेक्ट ट्रॅकवरती आहे. हो हॅलो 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 पोशाव, कशा आहेत तुम्ही? आणि आज मी आपली एमडी चालवली बरं का फायनली शेवटी. म्हणजे मी आलो अठ्ठावीस एकोणतीस तारखेला नाशिकला पोहोचलो आणि दोन दिवस काय मी म्हणजे पाऊस असल्या कारणामुळे आमच्या इथं खूप चिखल असतो, त्याच्यामुळे बाईक काय चालवायला भेटली नाही. पण फायनली काय आज बाईक चालवली आणि खूप छान वाटलं बरं का चालवून. आणि आपली एमडी कशी आहे सांगा ना पैसे आम्हाला, एकदम कचकिलाला कचका. म्हणजे गाडीचा एक ओव्हर व्ह्यू लुक देतो मी, कारण खूप जणांचे हे ड्रीम असतं, आर वन फाईव्ह म्हणजे ड्रीम असतं. माझं पण ड्रीम होतं, आपण कंप्लीट केलं. तुमचं पण I hope एकदम फटाफट लवकरच कंप्लीट होईल तुमचं पण ड्रीम. फक्त मेहनत करा, मेहनत तुम्हारी रहमत उसकी हो जाएगी, <coughs> बाईक तुम्हारी हो जाएगी, टेन्शन मत लो, सो टके लेगे आप. तर पुशाव गाडीचा व्ह्यू कसा दिसू राहिला मला कमेंट करून सांगा, एकदम मस्त ना. आणि सिल्वर कलर तर अजून छान वाटू राहिला, एकदम मस्त सुपर कचकेला काच का बशाव. आणि स्पेशली ह्या गाडीचं मला काय आवडतं माहिती आहे, जेव्हा पण मी म्हणजे बाईक स्टार्ट करतो ना आणि असा असा हा टी एफ टी आहे ना त्याचा, एकदम असा या रचू कसा नाव लिहून येते Yamaha colour T F T. तर हा कलर टी एफ टी खरंच मला खूप म्हणजे खूप आवडतो पोशाव, एकच नंबर. आणि क्विक शिफ्टर याचा आहे ना, हा क्विक शिफ्टर इतका सुपर काम करतो ना, म्हणजे जेव्हा तुम्ही हायवेला असता ना, हायवेला सुपर पोशाव, हायवेची मजा क्विक शिफ्टरवरती. म्हणजे एकदम तुम्ही राचूक रुचूक राचूक रुचूक असा कचकन गेअरवर टाकला, काही झटका बिटका अजिबात नाही, विदाऊट क्लच. हा क्लच तुम्हाला काय प्रेस वगैरे करावं लागणार नाही, डायरेक्ट तुम्ही जेव्हा आर पी एम तुमचं सात हजाराच्या वरती जाईल, कचाकच कचाकच तुम्ही गेअर उचलत जासाल, एकदम सुपर वाटत आहे ती फिलिंग एकदम. म्हणजे तुम्हाला असं वाटेल आपण डायरेक्ट ट्रॅकवरती आहे, गाडी पळू राहिलो, झमके झमके पोशाव, एकदम भारी वाटतं बरं का. आणि व्ही व्ही ए तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, ह्या गाडीचे एकदम म्हणजे आत्मा आहे V V A. V V एमुळेच ही गाडी जी आहे ना दोनशे तीनशे म्हणजे दोनशे अडीचशे सी सीमधल्या ज्या तुमच्या के टी एम ड्यूक असेल, त्याच्यानंतर आपले एन एस टू हंड्रेड वगैरे असेल, यांना एकदम असा घोडा लावून टाकते ही गाडी सुपर. आणि तसं बघितलं तर ही दीडशे सी सीच आहे, एकशे पंचावन्न सी सी, पण मग व्ही व्ही ए टेक्नॉलॉजीमुळे, जपानीज टेक्नॉलॉजी आहे, तर मी पण थोडासा एक्सपिरियन्स घेतला. जेव्हा व्ही व्ही ए activate होते ना, तुमची गाडी डायरेक्ट अशा हवेवरती झुक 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 सुपर सुपर. एकदा व्ही व्ही ए activate झाला ना, च्या मायची कटकट, मोंगा स्टील गाडी होते, मोंगा स्टील. तर अशी खतरनाक गाडी आहे. तर आज मला एकदम म्हणजे खुश झालो मी, गाडी चालवायला भेटली ना त्याच्यामुळे. तर म्हटलं थोडासा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करावा. आणि खरंच सुपर म्हणजे सुपर म्हणजे याच्या अगोदर पण माझ्याकडे एफ झेड होती, मी तुम्हाला कितीतरी वेळा खूप वेळा सांगितलं. यमासोबत एक्सपिरियन्स एकदम नेक्स्ट लेवल. कुणाचा पण तुम्ही रिव्ह्यू घ्या, डोळे झाकून तुम्ही यमाची गाडी घ्या, पण सेकंड घेऊ नका बरं का. म्हणजे सेकंड म्हणजे मी सेकंड मालाला कधी प्रिफर करत नाही, एकदम टंच माल घ्यायचा, कोरा करकरीत, टेन्शन नाही. तर अशी ही गाडी आहे सुपर सुपर, भरपूर याच्यामध्ये फीचर वगैरे आहेत. आता काय सांगायचं, फीचर सांगाय बसलो तो व्हिडिओ जाम मोठा होईल, तुम्ही कटाळसाल. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. काही जर तुम्हाला <clears throat> inquiry असेल तर मला शंभर टक्के विचारा, एक्सपिरियन्स वगैरे विचारा, शंभर टक्के मी शेअर करेन. बस tata bye see you soon. आणि आजची मॉर्निंग सगळ्यांना शुभ सकाळ, राम राम, tata bye see you soon, पोशाव.